नमस्कार मतदार बंधूंनो, मी वसंत शंकर कोलते. माझी निशाणी खाट, अनुक्रमांक 19. मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा. रावेर मतदारसंघातील अनेक समस्या आहेत. या समस्यांची जाण व भान मला असून माझ्याकडे कोणत्याही संस्था नसून मला जनसेवेची आवड असल्यामुळे मी जनतेची कामे प्राधान्यक्रमाने सोडवण्यास प्राधान्य देणार आहे. आज मी जर विचार केला तर रावेर मतदारसंघात भुसावळ आहे, जामनेर आहे, मुक्ताईनगर आहे, यावल आहे, रावेर आहे, मलकापूर आहे. या भागामध्ये, या मतदारसंघात शेतकऱ्याची कुठलीही प्रगती झालेली नाही. शेतकऱ्याला पाहिजे तसं सिंचनासाठी पाणी मिळालं नाही. शेतकऱ्यांना 8 तासाच्या वर लाईट मिळत नाही. तसेच 8 तासामध्ये दिवसभर 8 तासामध्ये 10 ते 12 वेळा लाईन ट्रिप होते, त्यामुळे शेतकरी बांधव डिस्टर्ब झालेला आहे. तसेच गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या कापसांना भाव मिळत नाही. आपला कृषीप्रधान देश आहे. आज कृषीप्रधान देश असताना भाजपने हा आपला देश राजकीय प्रधान करण्याकडे नेऊन ठेवला आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये अनेक समस्या आहेत. त्यातून रावेर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, भाजप असो, यांनी फक्त एकमेकांचे लोकप्रतिनिधी पळवण्याचं काम केलं, फोडण्याचं काम केलं आणि जनतेची करमणूक केली. या पलीकडे काही केलेलं नाही. अपक्ष उमेदवारी मला मिळाली. मला बहुजन मुक्ती पार्टीने पाठिंबा दिला, जाहीर पाठिंबा दिला. मला बहुमतांनी विजयी करा. मला माझ्या कोणत्याही संस्था सांभाळायच्या नाही. देशसेवा माझा धर्म आहे आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. वर्क is worship असे म्हटले जाते. काम ही पूजा आहे. मी आपल्या समस्या सोडवण्याचं जे काम आहे त्यास पहिलं प्राधान्य देऊन माझ्या ज्ञानाप्रमाणे मी रात्रंदिवस आपल्यासाठी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.